नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जवळपास 8 जिल्ह्यातील तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की या अंतिम आणेवारीवरच जिल्ह्यातील दुष्काळ भागातील परिस्थिती, याचबरोबर दुष्काळी मदत, याचबरोबर कर्जमाफी, जर जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जर 50 पैसेपेक्षा जर कमी आली तर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठा फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास 8 जिल्ह्यातील संपूर्ण यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील पहिला तालुका हिंगोली, हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49.25 पैसे आलेले आहे. दुसरा जिल्हा सेनगाव, सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे आलेले आहे. याचबरोबर कळमनुरी तालुक्याची अंतिम आणेवारी 148 गावाची आणेवारी 44.89 पैसे आलेले आहे. याचबरोबर वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे काढण्यात आलेली आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47.70 पैसे काढण्यात आलेले आहे. एकंदरीत मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा आत काढण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील 88 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अर्धापूर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48.33 पैसे, कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, लोहा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, भोकर तालुक्यातील 77 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मुदखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47.60 पैसे, माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, देगलूर तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, नायगाव तालुक्यातील 89 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे व शेवटचा आणि 16वा तालुका उमरी तालुका, नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे काढण्यात आलेले आहे. तिसरा जिल्हा धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, उमरगा तालुक्यातील 96 गावाची अंतिम आणेवारी 48.30 पैसे, लोहारा तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. भूम तालुक्यातील 93 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. परांडा तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. कळंब तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. वाशी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. चौथा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 230 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. पाटोदा तालुक्यातील 107 गावाची अंतिम आणेवारी 47.48 पैसे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची अंतिम आणेवारी 47.10 पैसे. शिरूर कासार तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 45.26 पैसे. गेवराई तालुक्यातील 192 गावाची अंतिम आणेवारी 47.64 पैसे. आंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. केज तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 47.37 पैसे. माजलगाव तालुक्यातील 116 गावाची अंतिम आणेवारी जवळपास 46.71 पैसे. धारूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 45.03 पैसे. परळी वैजनाथ, शेवटचा तालुका परळी वैजनाथ तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 47.50 पैसे काढण्यात आलेले आहे. एकंदरीत मित्रांनो, बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. पाचवा जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर तालुक्याच्या 154 गावाची अंतिम आणेवारी 47.35 पैसे. पैठण तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 46.71 पैसे. फुलंब्री तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. वैजापूर तालुक्यातील 164 गावाची अंतिम आणेवारी 43.15 पैसे. गंगापूर तालुक्यातील 222 गावाची अंतिम आणेवारी 45.92 पैसे. खुलताबाद तालुक्यातील 76 गावातील आणेवारी 48 पैसे. सिल्लोड तालुक्यातील 132 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. कन्नड तालुक्यातील 202 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. आणि शेवटचा सोयगाव तालुका. सोयगाव तालुक्यातील 84 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे काढण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ भेटणार आहे. सहावा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्याच्या 151 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 45.97 पैसे. भोकरदन तालुक्यातील 157 गावाची अंतिम आणेवारी 44.24 पैसे. जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे. परतूर तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47.08 पैसे. मंठा तालुक्यातील 117 गावाची अंतिम आणेवारी 46.43 पैसे. याचबरोबर अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम आणेवारी 49.09 पैसे. घनसावंगी तालुक्यातील 118 गावाची अंतिम आणेवारी 48.48 पैसे काढण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेले आहे. मित्रांनो, सातवा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47.06 पैसे.
औसा तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, रेणापूर तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, उदगीर तालुक्यातील 99 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे, जळकोट तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अहमदपूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, चाकूर तालुक्यातील 85 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, निलंगा तालुक्यातील 162 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, देवणी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आणि शेवटचा आणि महत्वाचा तालुका शिरूर अनंतपाळ तालुक्यातील 48 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाचा फायदा दुष्काळ जाहीर होणार, दुष्काळ संपूर्ण जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर होणार आहे आणि या दुष्काळाचा फायदा शेतकऱ्यांना होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि शेवटचा आणि महत्वाचा जिल्हा हिंगोली सॉरी परभणी, परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे काढण्यात आलेली आहे. गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, पूर्णा तालुक्यातील 94 गावाची अंतिम आणेवारी 48.69 पैसे, पालम तालुक्यातील 80 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची अंतिम आणेवारी 48.15 पैसे, मानवत तालुक्यातील 53 गावाची अंतिम आणेवारी 48.13 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे आणि शेवटचा आणि महत्वाचा परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुका आणि जिंतूर तालुक्यातील 169 गावाची अंतिम आणेवारी 48.90 पैसे काढण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत मित्रांनो आपण परभणी असेल, लातूर असेल, याचबरोबर संभाजीनगर, जालना, याचबरोबर बीड जिल्हा, याचबरोबर धाराशिव, याचबरोबर नांदेड व हिंगोली या 8 जिल्ह्यातली अंतिम आणेवारी विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे आणि हीच अंतिम आणेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो ही अंतिम आणेवारी या 8 जिल्ह्याची जवळपास या मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाची मदत मिळणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे किंवा ज्या भागातील ज्या जिल्ह्याची किंवा ज्या गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येईल त्या भागाकरिता 2600 कोटी रुपयाची मागणी राज्याने केंद्राकडे केली आहे आणि ही मदत मिळाल्यावर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ही मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अंतिम आणेवारी संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण तालुका निहाय व गाव निहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.